समृद्धी महामार्गाचा अंतिम टप्पा कधी सुरू होणार? अनेकदा आपल्या व्हिडिओवर या प्रश्नाचा भडेमार सुरू असतो, तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचे टप्प्याटप्प्याने उद्घाटन करण्यात येत आहे. सातशे एक किलोमीटर लांबीपैकी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग हा नागपूर ते भरवीर तालुका इगतपुरी सहाशे किलोमीटर वाहतुकीस खुला करण्यात आला. त्यानंतर समृद्धी महामार्गाच्या शिर्डी ते भरवीर तालुका इगतपुरी या ऐंशी किलोमीटर लांबीच्या दुसऱ्या टप्प्याचे लोकार्पणही झाले. मग समृद्धी महामार्गाच्या भरवीर ते इगतपुरी या तिसऱ्या टप्प्याचे लोकार्पणही झाले. पण समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याच्या लोकार्पणाला अद्यापही मुहूर्त मिळत नव्हता. काही अनाहूतपणे एक मे रोजीचा मुहूर्त हा देखील हुकला. सुरुवातीला विधानसभा निवडणुकीपूर्वी इगतपुरी ते आमणे हा शेवटचा टप्पा वाहतुकीसाठी खुला करण्याचे नियोजन होते. मात्र खर्डी येथील एका दीड किलोमीटर लांब पुलाचे काम पूर्ण न झाल्याने हा मुहूर्त हुकला. यानंतर समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याच्या आमणेपर्यंतचा शहात्तर किलोमीटर काम तत्परतेने पूर्ण करून फेब्रुवारीपर्यंत हा महामार्ग पूर्णपणे खुला करावा असे आदेश देण्यात आले होते. त्यानंतरही एप्रिल महिन्यात अंतिम टप्पा वाहतुकीसाठी खुला होईल असे बोलले जात होते. त्यानंतर एक मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अंतिम टप्प्याचे लोकार्पण होणार असल्याचे वृत्त समोर आले होते. परंतु एक मे रोजीचा मुहूर्त देखील हुकला. samruddhi mahamarg nagpur mumbai समृद्धी महामार्गावरील हा एक महत्त्वाचा टप्पा जो इगतपुरी ते आमणे दरम्यानचा शहात्तर किलोमीटरचा आहे. हा मार्ग अखेर वाहतुकीसाठी खुला होणार आहे. ते म्हणजे येत्या गुरुवारी पाच जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इगतपुरी येथे एका विशेष सोहळ्यात या टप्प्याचे लोकार्पण करण्यात येईल. लोकार्पणानंतर लगेचच हा मार्ग सामान्य वाहतुकीसाठी सुरू होईल.
महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळाने बांधलेल्या सातशे एक किलोमीटर लांबीचा हा समृद्धी महामार्ग मुंबई आणि नागपूर या दोन प्रमुख शहरांमधील प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी करणार आहे, ज्यामुळे सोळा तास केवळ आठ तासांवर येणार आहे. या महामार्गापैकी नागपूर ते इगतपुरी अशा सहाशे पंचवीस किलोमीटरच्या टप्प्याचे काम हे पूर्ण होऊन ते वाहतुकीसाठी देखील उपलब्ध झालेले आहे. परंतु अंतिम टप्पा जो आहे इगतपुरी ते आमणे याचे उद्घाटन होणे बाकी होते. सध्या एम एस आर डी सीचे व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड यांचे यांनी दिलेल्या माहितीनुसार इगतपुरी ते आमणे या उर्वरित टप्प्याचे काम एप्रिल महिन्यातच पूर्ण झालेले असून आता पाच जून रोजी या अंतिम टप्प्याचे लोकार्पण होऊन संपूर्ण समृद्धी महामार्ग लवकरात लवकर पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होण्यास मदत होईल, ज्यामुळे राज्याच्या विकासाला गती मिळेल. nagpur mumbai समृद्धी शीघ्रगती महामार्गाचा ठाणे जिल्ह्यातील आमणे ते इगतपुरी हा शहात्तर किलोमीटरचा शेवटचा टप्पा पाच जून रोजी वाहतुकीसाठी खुला करण्याचे निश्चित झाले आहे. त्याच्या उद्घाटना कार्यक्रम ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील आमणे येथे न घेता त्याऐवजी नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथे करण्यात येणार आहे. जसे की मी पहिलेच सांगितलं, याआधी सर्वात पहिले पहिल्यांदा फेब्रुवारीमध्ये उद्घाटन करण्याचे निश्चित झाले होते, परंतु ते रद्द झाले. त्यानंतर पुन्हा एक मे या महाराष्ट्र दिनी उद्घाटन करण्याचे निश्चित झाले होते, ते सुद्धा काही कारणास्तव रद्द झाले. असे सतत काही ना काही कार्यक्रम जे तारखा जाहीर व्हायच्या त्या रद्द होत राहिल्या आणि सरते शेवटी आज एक फायनल असं झालं की पाच जून रोजी या इगतपुरी ते आमणे या महामार्गाचे उद्घाटन होणार आहे. सध्या या महामार्गावर आवश्यक सर्व कामे पूर्ण झालेली आहेत, मात्र मुख्यमंत्री यांना वेळ न असल्या कारणाने थोडं लांबवलेले जात होते आणि आता ते सुद्धा पूर्णपणे तयार झालेले आहे.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते या समृद्धी महामार्गाचे उद्घाटन निश्चित झालेले आहे. समृद्धी महामार्गामुळे मुंबईहून जाताना विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांचे प्रवासातील अंतर कमी आणि वेगवान होणार आहे. याआधी मुंबईहून नाशिकला जाताना साडेतीन ते चार तासांहून अधिक वेळ लागत होता. तो समृद्धी महामार्गामुळे दोन तास तीस मिनिटे म्हणजेच अडीच तासापर्यंत कमी होणार आहे. म्हणजेच तुम्ही एक तास वीस मिनिटे वाचून कमीत कमी चाळीस किलोमीटरचे अंतर देखील वाचवणार आहात. सात पॉईंट चौऱ्याहत्तर किलोमीटरचा म्हणजे एकत्रित आठ किलोमीटरच्या शहापूर तालुक्यातील सर्वात मोठ्या वाशाला येथील बोगद्यांमुळे कसारा घाट ओलांडणे अतिशय सोपे झाले आहे. छत्तीस मीटरचे रुंदी आणि सहा पदरी महामार्गामुळे प्रवास जवळचा झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, तसेच चॅनेलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनेल नेहमीच नवे नवे व्हिडिओ घेऊन येत असते. हे पहा, सध्या आपण जिथनं प्रवास करीत आहोत ते आमणे इंटरचेंज आणि ज्या मार्गाने आता आपण गाडी चालवत पुढे चाललो आहोत त्याच मार्गाने आपल्याला प्रवास करत उलट्या दिशेने येणे. तसे पाहता मी उलट्या दिशेने चाललो आहे. आपण जेव्हा प्रवास कराल तेव्हा ही सरळ दिशा असेल. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग सरते शेवटी वाहतुकीसाठी खुला. जय हिंद, जय महाराष्ट्र.